करायचं आणि बाया कायला कामाला, तुला मदत येईन आणि तो म्हणे दुसरी बाया करून.
आता हे डोक्यात आहे का?
नाही
तुम्ही दुसरी बायकोच करून दाखवा आता म्हणले सारखी.
हा
चाल योगा
नाही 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 नाही.
चल आई.
आपल्या आपल्या घरी चाल.
सासूबाई ऐका, मी काय म्हणतो होतो.
अजिबात नाही, दुसरी बायको करून दाखवा तुम्ही.
अहो एक मिनिट ऐका ना, मी काय म्हणतो होतो, मी म्हणले बाय दुसऱ्या बायाचं माझ्या कधी डोक्यात येणार नाही, मला जिकडं तिकडं कोणत्या बाया तूच दिसती, म्हणून मी बाया संग बोलतो.
हा कधीच डोक्यात येणार नाही.
जिकडं तिकडे दिसती मग साऱ्या बाया गोळा करून आणता का आता घरी?
पाहिलं काय
तसं नाही, तसं नाही, मला कुणीकडे जाऊ दे, मला तूच दिसती माझ्या डोळ्यात.
म्हणे का मी म्हणलं हाजरीनं बाया लावा काम करून घ्यायला, म्हणे नाही नाही पैसे जाते म्हणे, डायरेक्ट बायकोच करून आणतो म्हणे मी दुसरी, असं म्हणत होते ते.
अबा बाबा बाबा, अरे एवढं खोटं, एवढं खोटं बोलू नको, कुठे फेडशील.
तुम्ही खोटं बोलू राहिले.
माय पोरगी खोटं बोलणार नाही.
अरे असं बोलू नाही,
माय पोरगी, मला विश्वास आहे माय पोरीचा.
हा
ऐ चला चल निघ.
माझा थोडाफार विश्वास करा मामा.
चला आपल्या आपल्या घरी चला ना.
मामा या बा चाष्टा केली ती, योग्य योग्य चाष्टा केली ती.
चला इथं राहा इथं, चाल योगा.
जास्त अशी जास्त राहते का?
सासूबाई तुम्हाला माहिती आहे मला चाष्टा करायची सवय,
अशी अशी चेष्टा राहते का?
हा
मी चाष्टाच केली मामा, तिला सांगा ना मी चाष्टा केली, मला सवय आहे ती.
कोणा मला सांगायचं का? काय सांग
नाही नाही तिला योग्य सांगा.
हा योगीला सांगा म्हणजे जा तिकडं माझ्या संग नका बोलू म्हणे का लग्न
योग्य एकदा
अजिबात.
झालं का तुझ्या संग बोलणार नाही म्हणत होते.
अरे ऐक ना, मी चाष्टा केली, चाष्टा केली, एकदा कशी केली ती, मग केलं
हा एकदा
आता आहे ना, आता इसरा आणि दुसरीच बायको
का लग्न?
हा
करूनच दाखवा तुम्ही, करूनच दाखवा दुसरी बायको. मी पाहते.
करून दाखीन.
हा दाखवा बरं.
चला निघा मागे दूर लगेच, घ्या तुमची पोरगी निघा.
चाल घे आपली पिशी, घे आपली पिशी.
हा
ए घरात घुसू नको, घरात घुसू नको, तुला सांगितलं होतं ना मी.
माय कपडे इकडं.
हा तुला म्हणतो चाष्टा करू राहिलो मी, तरी तू ऐका ना. निघ निघ, चल निघा तुम्ही पण निघा, चला. हा मामा तुम्हाला राहायचं असलं तर राहा, तुम्ही माझ्याविषयी चांगले आहेत तुम्ही, तुम्हाला अजून काही एक चान्स आहे, तुम्ही माझ्यापाशी राहा, भाकरी करू आपण दोघं.
अरे चला हो, चला. हा चला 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 हा पुढं.
चालले का मामा? जा जा, निघा निघा. मला काय बायको द्यायचं नाही कोणी, काय कमी आहे मला, कशाची कमी आहे? वावर आहे, पावर आहे, शेतकरी आहे, ब्रँड आहे, शेतकरी ब्रँड. हा कोण नाही म्हणणार आहे मला बायको द्यायला, कोण नाही म्हणणार आहे.
आम्ही पाहतो कोण बायको देतो तुम्हाला, आम्ही बी पाहतो.
हा माय मरणाची माग लागेल होत्या, पण म्हणलं जाऊ द्या, कामाची आहे, चांगली आहे, माग लागलेत, रडलेत माझ्या दारात येऊन म्हणून दिली, आपले म्हणून केली.
आम्ही नाही रडलो.
हा म्हणून केले एवढा काम करत तरी वर नमस्कार आहे यांना.
हा तुम्ही काय सांगू राहिले मला? जा जा घेऊन जा, एका हप्त्याच्या आत जर नाही दुसरी आणीन.
आता करू थांबा ना.